नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमस्कार.
नमस्कार. हो.
तुमचं नाव?
मी परमेश्वर दत्तात्रय बेंदरगे,
बेंदरगे. थोडं जवळ आहे सर. हां, बेंदरगे गाव हे
किसाननगर,
बर, किसाननगर, तालुका देवणी, जिल्हा लातूर.
देवणी, देवणी, जिल्हा लातूर. हो.
तर आज तारीख आहे सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि हा तुमचा ऊसाचा प्लॉट आहे.
हो. हा.
किती एकर आहे प्लॉट हा?
हा दीड एकर आहे.
दीड एकरचा आहे.
हा.
हे ऊसाची जात
जात एक्क्याण्णव झिरो दहा.
एक्क्याण्णव झिरो दहा ही खास गाळपसाठी प्रसिद्ध आहे, म्हणजे गाळीसाठी खूप चांगलं चालतं.
हा, गाळासाठी प्रसिद्ध. हो.
याच्यामध्ये रसाचं प्रमाण जास्त असतं.
जास्त आहे. हो.
तर याची लावण कधी झाली?
तर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस.
सव्वीस फेब्रुवारीला, म्हणजे साधारण नऊ महिने कंप्लीट झालेत आपले.
हो, नऊ महिने.
नऊ महिने कंप्लीट होऊन दहाव्या महिन्यामध्ये आता पडलोत आपण.
हो. हो.
तर याला तुम्ही सुरुवातीपासून काय काय ट्रीटमेंट केली?
सुरुवातीपासून आपलं भूमिपावर आणि हो आणि दुसरं पंधरा पंधरा ना.
हां, ग्रीन प्लॅनेट कंपनीचं भूमी पॉवर, हां, आणि दुसरं
हा, म्हणजे सरीमध्ये सरीमध्ये हा सरीमध्ये टाकून पेरू पेरणी केला.
पंधरा पंधरा हे लावणीच्या वेळेस सरीमध्ये पेरलेलं आहे. हां, ओके. आणि दुसरा
दुसरा मग पुन्हा आपला जवा वापरून आला मग ते युरिया वगैरे हे टाकला.
हां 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 उगवण
मध्ये
हां,
कोणाला हां
मिक्सिंग झालं.
मिक्स मिक्स करा. मग पुन्हा आपला भूमी पॉवर, पोटॅश, प्रोम.
हां क्रोम.
हां.
आणि तुम्ही आता बोलताना मला सांगितलं तुम्ही प्रीमियम आणि एस टीची आळवणी पण केली, याला ड्रिचिंग केलेली आहे.
हां. हां, ड्रिचिंग केलेली. हो.
बरोबर बरोबर.
हो.
म्हणजे एक वेळेस ड्रिचिंग झाली, भूमिपावर दोन वेळ झाला आणि एक वेळेस प्रोम पोटॅश झाले, बरोबर आहे ना?
हां. हां, दोन वेळेस भूमी पॉवर. हां, प्रोम पोटॅश एक वेळेस झाला.
एक वेळ साधारण आपण तीन डोस पकडूया याला, तीन डोस पकडले. आता याचा नेमका आपल्या प्लॉटला काय फायदा झाला ऊसाला, ऊस या पिकासाठी?
सर, मला म्हणजे याची जे म्हणजे काळुंकी आहे ती चांगली आहे.
हा, ग्रीनरी जे म्हणताय तुम्ही वरलं भैया, वरलं जे पान आहे ना हे हिरवगार आहे.
हां. हो. हां. हिरवागार आहे, त्याची रुंदी पण आहे.
हा, आणि आजही वाढ कायम आहे, आजही वाढ कायम.
हा, काय मग आणि कांद्याची लांबी म्हणजे चांगली आहे, एकसारखी आहे पूर्ण.
आता कांद्याची जर संख्या बघितली, हा एकसारखी आहे. बर, एका ठिकाणी फुटवा फुटवा आहे ना चांगला.
हा. फुटवा आहे ना हा.
आता बघा ही एक ऊस तोडलाय बिरादार साहेबांनी.
हो.
बिरादार साहेब, ही पहिली कांडी, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, हे पंधरा, हे सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, बावीस कांड्यापर्यंत आता तया- ऊस तयार आहे.
हो हो हो. नऊ, बारा, तेरा, चौदा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
हं.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपण आता चर्चा बी करत होतो, जसा खाल्ली कांडी आहे तशी तुमची वरली कांडी.
हो. कशी वरली कांदे आहे. हा,
सेम समान वाढ आहे.
हा, म्हणजे
समान वाढ आहे.
काही
रासायनिक खतामध्ये ज्यावेळेस ऊस आपण आता मार्केटमध्ये जाळलेले पाहतो, काय होते, सुरुवातीच्या कांड्या छोट्या छोट्या राहतात आणि नंतर जूनच्या नंतर डोस टाकल्यानंतर कांड्या वाढतात, हा वरच्या कांड्या वाढतात.
हा, वर.
पण आपल्याकडे तसं नाही झालं.
हं.
एकतर जे संख्या मेंटेन करायला पाहिजे फुटव्याची, ते पण
हं. हो.
ते पण मेंटेन झाले.
चांगल्या पद्धतीने मेंटेन झाले.
हा.
हा, म्हणजे तुम्हाला असं पातळ जर ऊस नाही झाला आपला, हा उलट ऊस जबरदस्त आलेला आहे.
नाही नाही पडता नाही. हां,
तुम्हाला काय वाटतं हे वापरावर, म्हणजे तुम्ही समाधानी?
चांगला आहे सर, चांगला वाटतं मला.
चांगला आहे ना? आता माझ्या माहितीनुसार
माझं एक म्हणणं आहे सर, ही पूर्ण आणि प्रोडक्ट म्हणजे मी वापरलो नाही याला, म्हणजे जे लागतात ह्याला म्हणजे असं पूर्ण नाही.
<laughs> अच्छा, म्हणजे असं प्रॉपरली डोस नाही झाला.
हां, असं जेवढा बी डोस आहे ह्याचा ग्रीन प्लॅनेटचा तेवढा मी वापरलो नाही.
हा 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 वापरला नाही.
हां, अर्धा म्हणजे सोडदर झाला.
जोरदार झाला.
हां, त्याच्यामुळं तरी बी पण चांगला वाटतंय सर.
मला वाटतंय आप आपल्या ऊसाची उंची कमीत कमी बारा चौदा फुटापर्यंत आहे का?
आहे सर, आहे.
हा, चौदा
आराम सर.
हो हो
फुटापर्यंत उंची आहे बघा. पूर्ण प्लॉट दाखवा पाहिजे जरा फिरून. आपण इथं थांबलं बघून थांबलो तर असं काय नाही, पूर्ण प्लॉट एकसारखा झालेला आहे.
हो
हिरवटपणा कायम आहे अजून सुद्धा.
हो.
हे सगळं मार्गदर्शन तुम्हाला बिरादर सर आणि मारुतीराव पाटलाच्या त्यांचं चांगलं मार्गदर्शन.
पाटील सरांनी. हां, आणि तुमचं पण गेल्या वेळेस अं, झालं सर.
<laughs> नाही नाही, आपण तर आलोच आहे.
हां हां, चांगले.
यांचं चांगली आहे सेवा वगैरे. हां, तर हे वापरून हे समाधानी आहेत.
हो
आम्ही सर्व शेतकऱ्यांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही ग्रीन प्लॅनेट टेक्नॉलॉजीचा वापर करा आणि उत्पादन वाढवू शकता तुम्ही.
हो,
तुम्हाला असं वाटतंय का दहा वीस टक्के उत्पन्नामध्ये फरक पडेल?
पडेल सर, नक्कीच.
हां, नक्कीच ना.
हां, नक्कीच पडेल.
धन्यवाद.